शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक महानगरपालिकेने आज शहरातील अतिक्रमणांविरुद्ध मोठी कारवाई केली, ज्यामध्ये पोलीस प्रशासनाचाही सहभाग होता. दुकानदारांचा आरोप आहे की त्यांना सूचना न देता कारवाई करण्यात आली आणि ते म्हणतात की चाळीस ते पन्नास वर्षांपासून ते येथे काम करत आहेत. दुकानदारांचे आरोप, सूचना न देता कारवाई करण्यात आली. श्रीमंतांवर नाही तर गरिबांवर जास्त कारवाई केली जात आहे. रुग्णालये आणि इमारतींवर कोणतीही कारवाई केली जात नाही. नाशिक महानगरपालिकेची कारवाई. अतिक्रमण हटवण्यासाठी कारवाई केली जात आहे. पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. बाधित दुकानदारांची प्रतिक्रिया. लाखोंचे नुकसान झाल्याचे निवेदन दिले आहे. ते प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याबद्दल बोलत आहेत. ही घटना नाशिक शहरातील अतिक्रमणांविरुद्ध प्रशासनाची कडक भूमिका दर्शवते. आता प्रशासन पुढे काय पावले उचलते हे पाहावे लागेल. Team news today, Nashik.